Vidhan Parishad निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा एक उमेदवार पडणार आणि महायुतीचे सगळे उमेदवार जिंकणार असा दावा उद्योगमंत्री Uday Samant यांनी केला. तर विधान परिषदेची निवडणूक माघार घेण्यासाठी नाही तर जिंकण्यासाठी लढत असल्याचं ठाकरे गटाचे आमदार Sachin Ahir यांनी म्हटलं.
निवडणूक झाली तर आमचे सगळे आम्ही जिंकू,
पण तिथे तीन तीन आहेत आणि त्यांनी दावा केला की तिन्ही उमेदवार आम्ही जिंकू.
त्यातला एक पडेल,
कशी- काय वाटतं, कोण- कशामुळे ही खेळी केली उद्धव ठाकरेंनी ही खेळी?
तिघातला एक पडेल.
आम्ही जी निवडणूक ही लढवलेली ही काय फक्त काय प्रेशर करण्यासाठी किंवा आम्ही आमचा उमेदवार ठेवण्यासाठी नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असेल आमच्यातले जे दोन उमेदवार महाविकास आघाडीतले आहेत, अ, सातोताई तर त्यांच्याकडे तर ब-, बहुमत आहेतच आहेत, राहिलेले जी मतं आहेत ती जयंत पाटील आणि मिलिंद नार्वेकरजींना निश्चितपणे आघाडी म्हणून मिळतील. आकडे आमच्याकडे पण आहेत, काही कमी जास्त जे आकडे जे आहेत त्यासाठी आम्ही काय हॉ-, हॉर्स ट्रेडिंग करण्यासाठी नाही. तर जे मित्रपक्ष जे महायुतीमध्ये आहेत ते आमच्या उद्या कडे येऊ शकतात, त्यांना स्वतंत्र अधिकार आहे. त्याच्यानंतर काही अपक्ष आहेत त्यांच्याशी संवाद आम्ही ठेवतोय आणि अपेक्षा आहे की ती सर्व जी मंडळी, अ, मदत करतील. म्हणून आम्ही निवडणूक लढवण्यासाठी ही निवडणूक लढतोय, अ, काही पाठी माघार घेण्यासाठी नाही.
Zee चोवीस तास.